नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यात नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यांना नदी नाल्यांचं स्वरूप आलं होतं. अनेक घरांमध्येही पावसाचं पाणी शिरल्यानं मोठं नुकसान पाहायला मिळालं आणि याचाच फटका टिंबर मार्केटमधील व्यापारी बांधवांनाही बसल्याचं पाहायला मिळालंय. टिंबर मार्केटमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, व्यापारी बांधवांच्या नेमक्या काय व्यथा आहेत, याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजरत्न जोंधळे यांनी.
असोसिएशन मार्फत सुद्धा जाऊन सुद्धा हे काम झालेलं नाही आहे. पुणे महानगरपालिका पेपरमध्ये रोज सांगते, आम्ही वडगावचे काढले, इथले काढले, टिंबर मार्केटचे अतिक्रमण का नाही काढत?
आपले राजकीय हितसंबंध जपण्यासाठी नाल्यावरचे अतिक्रमण तशीच ठेवले जातात आणि नाल्यावरचं अतिक्रमण राहिल्यामुळं तो पाणी त्या ठिकाणी तिथं अडतो आणि लोकांच्या घरात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुकानात घुसतो.
की गंदगीने वास मारते की कधी करोना होईल किंवा कधी डेंग्यू चिकनगुनिया होईल काही भरोसा नाही.
आणि एवढी नुकसान आजपर्यंत टिंबर मार्केटला कधी नाही झाली तेवढी झाली आहे काल नुकसान.
माझ्या दुकान तीन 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 फूट पाणी साचलेलं होतं. सगळं फर्निचरचा लॉस आहे, माझा सगळा माल पाण्याखाली आहे.
कॉर्पोरेशन ड्रेनेज पण क्लीन करत नाही, ते येतात पाच पर्सेंट कम करून जातात, फक्त बाहेरचं बाहेर करून जातात आणि सोडून जातात.
अनेक लोकांच्या हातून कळत न कळत काय या ठिकाणी चुका होतात, त्यामुळे व्यापाऱ्यांचे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
मध्ये गोडाऊनमध्ये येऊन बघा, तुम्ही थांबू शकत नाही, पाय स्लिप होतात त्याच्यात. तुम्ही येऊन परत बघू शकता, तुम्ही लई वास मारते, कोणाला पण काय पण डिझीज होऊ शकतात.
परत पुढे घटना होईल, परत लोक येतील, मीडिया येतील, मीडिया समोर ते येतील, सगळं दाखवलं आम्ही आलो इथं काम केलं, सगळं केलं. तसं नकोय आम्हाला, याचं परमनंट सोल्युशन पाहिजे.
काल पुण्यात मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे थेट रस्त्यांना जे आहे थेट नद्यांचं स्वरूप प्राप्त झालं होतं. या पावसांमुळे अनेक दुकानात, घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसानही झालेलं आहे. आता आपण पुण्यातील टिंबर मार्केट या परिसरामध्ये आहोत. या परिसरामध्ये पावसाचं पाणी थेट दुकानात शिरल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आहे दुकानामध्ये नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही व्यापारी आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधूयात. दादा, काय सांगाल, किती नुकसान झालेलं आहे?
नुकसानच्या अगो अगोदर मी तुम्हाला पार्श्वभूमी समजतो समजवतो. टिंबर मार्केट हा फार सेन्सिटिव्ह एरिया आहे. दरवर्षी इथं आग लागणे, तुम्ही पेपरमध्ये पण वाचत होता, आग लागणे, हे गेल्या वर्षी पण हे पाणी साचलं होतं. मला विशेष करून राजकारणात न पडता मला फक्त एवढंच सांगायचं आहे, हे जे नाल्याचे जे टिंबर मार्केटला लागून चार पाच नाले आहेत, या प्रत्येक नाल्यावर अतिक्रमण झालेले आहे. इथं तुम्ही कुठेही तुम्ही कुठल्या नाल्यावर सर्वे केला तर तुम्हाला जे पूर्वी तीस तीस फुटाचे नाले होते ते आता झाले सहा फुटाचे. जसं आंबील ओढ्याचं प्रकरण झालं होतं सहकारनगरला, तसं इथं ठीक आहे कोणी राहत नाही आहे, पण तो राहत असताना ते नक्की कुठं नाही तर कुठं नुकसान झालं असतं. शासनाला वेळेवर आम्ही कळवून सुद्धा असोसिएशन मार्फत सुद्धा जाऊन सुद्धा हे काम झालेलं नाही आहे. हे त्वरित करावं, नाही तर उद्या एखादी वेळी असं आज परत पाऊस पडला तर उद्या असं रोड रोको करण्याची परिस्थिती येईल. शासनाला आम्हा आमची हात जोडून विनंती आहे की आमचे जे इकडचे लोकल नगरसेवक आहे, मित्र आहेत, त्यांनी या कारणा ह्याच्यामध्ये मुद्द्यामध्ये लक्ष घालून हे त्वरित काम करून घेणे, कारण इथं लाईन पण नाही आहे, स्ट्रॉंग वॉटरची लाईन आहे ती पण नाही आहे. आणि मेन सगळ्यात नाल्यावरचे अतिक्रमण काढायलाच पाहिजे. जर पुणे महानगरपालिका पेपरमध्ये रोज सांगते आम्ही वडगावचे काढले, इथले काढे, टिंबर मार्केटचे अतिक्रमण का नाही काढत? तुम्ही समक्ष जाऊन समक्ष जाऊन त्या नाल्यावर किंवा या मागचे नाले तिथं जाऊन तुम्ही सव समक्ष जाऊन बघा, नाल्याची मागची तुम्ही डेप्थ बघा आणि आता नाले किती राहिलेत ते बघा. उद्या जीवितहानी झाल्यावर मग आपले सगळे मोठमोठे पुढारी येतील आणि आता आम्ही करतो. त्याच्या अगोदर शासनाने एक त्याच्यावर आढावा घेऊन त्वरित कारवाई करावी एवढी आमची नम्रपणे विनंती आहे. जर नम्रपणे विनंती स्वीकार झाली नाही तर उद्या हे सगळे चारशे पाचशे व्यापारी टिंबर मार्केटमध्ये सगळे रोडवरती उतरतील.
काय किती नुकसान झालेलं आहे तुमचं?
आमचं टीक प्लाय, आर्ट प्लाय, मोती टिंबर, मोती स्टील ह्याच्यामध्ये कमीत कमी चार फूट पाणी आतमध्ये होतं आणि इतकी गंदगीने वास मारते की कधी करोना होईल किंवा कधी डेंग्यू चिकनगुनिया होईल काही भरोसा नाही. साहेबांनी आम्हाला सांगितलं की आता फवारणी करून आम्ही आपण करू साफसफाई, पण ते लवकरात लवकर करावी अशी आमची ही लाखो रुपयाचं नुकसान, करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. प्लाउड प्लाउड एकदा भिजलं की परत कामाला येत नाही.
माल टोटल भिजलंय आमचं, टोटल माल आमचं भिजलंय. कमीत कमी दोन दोन तीन तीन फूट पाणीवर ते माल गेलेलं आमचं. आणि एवढी नुकसान आजपर्यंत टिंबर मार्केटला कधी नाही झाली तेवढी झाली आहे काल नुकसान.
हा ह्या वेळेला झाली.
रातपासून लोक काम करतात. आणि आता पण
मागच्या तीन वर्षापासून ही नुकसान होत चालली आहे. आम्ही आमच्या असोसिएशनला पण फार सूचना दिली होती, पण काही तिथने आम्हाला काय मदत लाभली नाही, काहीच नाही आहे. बघू यंदा आता.
आणि माझं तर असं म्हणणे, लोकल प्रतिनिधी आमचे सगळे मित्र आहेत, कोणी असू द्या, काँग्रेसचे असू द्या, भारतीय जनता पार्टीचे असू द्या, त्या सगळ्यांनी मिळून ह्या का-, ह्याच्यामध्ये लक्ष घालून त्वरित हे मार्ग ह्या जे प्रॉब्लेम झालेला आहे त्याचं निराकरण करावं एवढीच आमची हात जोडून विनंती आहे.
नगरसेवक बीजा कणी कोई फॉर्म घेतलेलो नाही.
तुमचं किती नुकसान दादा, तुमचं किती नुकसान?
फक्त येतात आणि कोटीचं नुकसान आहे माझा. माझी स्वतःची शोरूम सगळ्यात जास्त मोठी पाण्यात माझी गेलेली दुकान आहे, म्हणून मी म्हणतोय तसं की सगळ्यात जास्त नुकसान माझा झालेलं आहे. मी आता भाऊंना पण दाखवलं की माझी नुकसान, मी एंडपर्यंत त्यांना दुकान दाखवली. माझ्या दुकान तीन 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 फूट पाणी साचलेलं होतं. सगळं फर्निचरचा लॉस आहे माझा, सगळा माल पाण्याखाली आहे. अजूनही तुम्ही आतमध्ये येऊन बघितलं तर सगळं माझी दुकान पूर्ण पाणीमध्ये आहे. मी माझी एवढीच विनंती आहे की याचा मला एकदम फर्म डिसिजन पाहिजे, जे करणार आहे. फक्त मला आश्वासन नको की ही पार्टी आहे, ही पार्टी आहे, यांनी आश्वासन दिले आम्ही शांत बसणार, तसं नाही आहे. जर तसं झालं तर आम्हाला रस्त्यावरती यावं लागेल, मग आम्ही पुढची प्रतिक्रिया आमच्या हाताने आम्ही करू.
आणि इकडच्या सगळ्यांना माहीत आहे, घटना घडली की लोक येतात, बाकी सगळ्यांना माहीत आहे काय इलिगल आहे काय लिगल आहे.
हां
घटना घडली की नुकसान झालं सगळे आलेत जे पण आहेत. आम्हाला याचं परमनंट सोल्युशन पाहिजे.
पाहिजे.
नाही परत पुढं घटना होईल, परत लोक येतील, मीडिया येतील, मीडिया समोर ते येतील, सगळं दाखवलं आम्ही आलो इथं काम केलं सगळं केलं. तसं नको आहे, काम करून द्या. असं नाही आहे की लोकांना माहीत नव्हतं इथं इलिगल नाही आहे, सगळ्यांना सगळं माहिती आहे काय इलिगल आहे काय नाही. आता आम्हाला परमनंट सोल्युशन पाहिजे, नाही तर व्यापारी रस्त्यावर येऊन काय करायचं ते करतील.
रेन वॉटरपेक्षा जास्त कॅनॉल वॉटर जास्त आमच्या दुकानात शिरलं आहे. आणि फक्त रेन वॉटर असतं तर ठीक आहे, चांगलं पाणी आहे, पण हा कॅनॉल वॉटर असल्यामुळे त्यासोबत जे कचरा आला आहे त्या कचऱ्यामुळे आम्हाला फार त्रास होतोय. त्याच्यामुळे महामारी फैलू शकते, काही पण होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे जो त्रास होणार आहे ते आजार येणार, ते भयंकर खराब होणार आहे. हा, म्हणजे पाणी आणि एवढं डेंग्यूचं, चिकनगुनिया, मलेरिया साथ चालू आहे, आता डबल टिपल होणार आहे. हे तुम्ही स्वतः बघू शकताय. आम्ही इथं काम करतोय आणि वास मारत असेल तर फायदा काय राहिला?
तुम्ही फक्त एक दोन दुकानची पण व्हिजिट घ्या, तुम्हाला लक्षात येईल काय काय कुठे किती किती नुकसान झालेली आहे.
या प्लीज बघा, तुम्ही उभं राहू शकणार नाही सर तिथं.
हे आमची दुकान आहे मोती टिंबर आणि मोती स्टील. ह्याच्यात तुम्ही आतमध्ये गोडाऊनमध्ये येऊन बघा, तुम्ही थांबू शकत नाही, पाय स्लिप होतात त्याच्यात. तुम्ही येऊन बघ- परत बघू शकता तुम्ही.
आणि वास मारतीये.
लई वास मारते, कोणाला पण काय पण डिझीज होऊ शकतात, एवढी घाण वास येते. तुम्ही पाहिजे तुम्ही येऊ शकता आतमध्ये आणि रेकॉर्ड करू शकता.
आता तुम्ही कालचं म्हणणार ना तर ठीक आहे, पाऊस झाला, हे झालं पावसामुळे नाही आहे. हे जे नाल्यामध्ये आणि पर रोडवरती जे अतिक्रमण आहे त्याच्यामुळे झालेलं आहे. आणि विषय असा आहे की आम्ही अख्खे टिंबर मार्केट हे पूर्ण पुण्यामध्ये फेमस आहे आणि आम्ही सर्वात जास्ती टॅक्स भरतो. नाही भरलं तर नोटीस, दुकानाला लॉक, गव्हर्नमेंट आमचं दुकान सीज करतात. जे रोडवर कामं करतात त्यांना काही नाही आहे, आम्हाला त्यांच्याबद्दलही वाद नाही आहे. पण जे अतिक्रमण होते, नाले पॅक, चाळीस फुटाचा नाला तीस फूट झाला, दहा फूट झाला, पाच फूट झाला, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आमच्या लाखो रुपयाचं नुकसान झालं ते कुणी बघितलं? आले साहेब लोक आले, दोन तास आले, आम्हाला फक्त लाडीगुडी केले, निघून गेले. आमचं मागच्या वीस वर्षापासून म्हणणं आहे की तुम्ही एक फूट नाल्याची लाईन होती, पाण्याची लाईन होती, ती तशी राहिली आहे. जसं नियमाप्रमाणे बदली होतं त्याचं तुम्ही तीन फूट लाईन करा, त्याच्यात काहीतरी इन्कमिंग आउटगोईंग करा, त्याचं आउटलेट काढा, काहीच नाही आहे. आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही आमच्याकडे टॅक्स घेताना ती आम्हाला सुख सुविधा व्यवस्थित द्या. आणि हे पाण्याचं आमचं नुकसान कोण देणार? कॉर्पोरेशनला आम्ही का पार्टी म्हणून कोर्टात जायचं का? आम्ही ते करू शकत नाही. आम्ही व्यापारी, आम्ही रस्त्यावर येऊ शकत नाही. म्हणून आमची तळतळची सगळ्यांना विनंती आहे की सर्वात पहिलं हे तुम्ही नाले आणि हे सगळं जेवढं अतिक्रमण आहे ते हलवा, तुमचं पाणी कुठं येणार नाही आहे. आणि लाईनी मोठी करा.
कॉर्पोरेशन ड्रेनेज पण क्लीन करत नाही. ते येतात, पाच पर्सेंट कम करून जातात, फक्त बाहेरचं बाहेर करून जातात आणि सोडून जातात. कधी कोणी कोणी येत नाही, कधी नाही. पूर्ण नाले तुम्ही पूर्ण टिंबर मार्केट मेन रोड, पूर्ण टिंबर मार्केट मेन रोड बघा, पूर्ण पूर्ण सडलेलं, पूर्ण कचरा आलेला आहे, पूर्ण नालीचं पाणी कचरा बाहेर आलेला आहे, पूर्ण वास मारतोय.
पुण्यातील टिंबर मार्केट परिसरात पावसामुळे झालेल्या नुकसानीची काँग्रेस नेते आणि माजी नगरसेवक अविनाश बागवे आणि भाजपाचे माजी नगरसेवक संदीप लडकत यांनी पाहणी केली. या पाहणीनंतर अविनाश बागवे आणि संदीप लडकत यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
आपण बघितलं असेल की गेल्या दोन दिवसामध्ये जो मोठा मुसळधार पाऊस झाला त्यामुळे इथले सगळे नाले जे भरून वाहत होते त्यांचं सगळं बॅकवॉटर येऊन सगळ्या आमच्या व्यापारी बंधूंच्या सगळ्यांच्या दुकानामध्ये पाणी जाऊन जवळजवळ दीड दीड दोन दोन फूट त्या ठिकाणी पाणी जाऊन त्यांचं मोठ्या प्रमाणात मालाची नुकसान झाली आणि खूप त्रास त्या ठिकाणी झाला. त्यांनी स्वतः सगळे गाळ काढले, सगळा कचरा काढला, आपण बघू शकता रस्त्यावर. या ठिकाणी आमची विनंती राहील प्रशासनाला, दोन वर्षापासून मोठ्या प्रमाणात प्रशासक राज या महानगरपालिकेमध्ये यांनी ठेकेदार पोचण्याचं काम फक्त या पाच सहा वर्षामध्ये महानगरपालिकेत झाले. कुठली लाईन कुठं टाकायची, कुठली कनेक्टिव्हिटी नाही, काय नाही, त्या ठिकाणी तंत्र टेक्निकली लाईन टाकून त्या पाण्याला फ्लो देण्याचं काम करत नाहीत. आपले राजकीय हितसंबंध जपण्यासाठी नाल्यावरचे अतिक्रमण तशीच ठेवले जातात आणि नाल्यावरचं अतिक्रमण राहिल्यामुळं तो पाणी त्या ठिकाणी तिथं अडतो आणि लोकांच्या घरात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुकानात घुसतो. कालही काशेवाडी, लोहियानगर, गुलटेकडी या सगळ्या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलं, लोकांना खूप खूप हाल अपेक्षा त्रास झाला. आज या व्यापारी सगळं संघाच्या वतीने, आमच्या नागरिकांच्या वतीने आम्ही प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही तातडीने या ठिकाणी स्टॉर्म वॉटर लाईन टाकून, म्हणजे पावसाळी त्या ठिकाणी पाणी वाहण्यासाठी, यांचा पाण्याचा निचरा होण्यासाठी लाईन टाकावी आणि सर्वात महत्त्वाचं नाल्यावरचं अतिक्रमण आहे ते आपण तातडीने काढून पुन्हा ही परिस्थिती होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी.
दादा, अशा घटना ज्या अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार घडतायत. किती वेळा जरी इशारा दिला तरी प्रशासनाला जागच येत नाहीये.
याचं कारण असं की प्रशासनाचे जे अधिकारी आहेत काही इतके मस्तवाल झालेत, त्यांना कोणाचं देणं घेणं नाही आहे, त्यांना जाब विचारणा कुठले लोकप्रतिनिधी आहेत काहीच नाहीत. आणि दुर्दैवानं काही लोकप्रतिनिधी, मग ते आमदार असतील, खासदार असतील, जे त्या ठिकाणी प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी सध्या कार्यरत आहेत, त्यांचं कोणाचंही ताळमेळ नाही आहे. केवळ टेंडर काढायचे आणि टेंडर लावायचं आणि माझ्या माणसाला टेंडर भेटून द्या एवढंच. आता हे पेपरमध्ये बातम्या आम्ही बघतोय, आम्हाला माहीत नाहीत, पण पेपरमध्ये ज्या बातम्या येतात, ह्या आमदारांचा माणूस, त्या आमदारांचा माणूस, या खासदाराचा माणूस, यासाठी सगळं चाललंय. तर हे सगळं सोडून तुम्ही नागरिकांच्या सेवेसाठी आणि सुविधेसाठी काम करा, एवढी या ठिकाणी आमची विनंती राहील.
जे व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शासनाकडं काही प्रशासनाकडे काही पाठपुरावा करणार आहात का?
आता या ठिकाणी सर्वांची यादी करणार आहोत की कोणाच्या दुकानामध्ये किती पाणी घुसलं आणि कोणाचं, कारण बऱ्याच लोकांचं खूप मोठ्या प्रमाणात माल साचला होता, त्या मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि आमच्या व्यापारी वर्गाला असं त्रास सारखा होत असेल तर याला कुठेतरी प्रशासनाने केवळ झोपडपट्टी आणि या भागामध्ये न लक्ष देता अशा आमच्या व्यापारी बंधूंकडे पण लक्ष दिलं पाहिजे, शासनाच्या वतीने त्यांचा पंचनामा गेला पाहिजे आणि जो त्या ठिकाणी काही जी शासनाची जी मदत असेल, जे त्या ठिकाणी आपत्कालीन परिस्थितीमध्ये ज्याचं मालमत्तेचं नुकसान झालं ते या सर्व व्यापाऱ्यांना पण भेटली पाहिजे, अशी या ठिकाणी आमची मागणी राहणार आहे.
भाऊ, या पावसाच्या पाण्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, काय सांगा?
साधारणपणे कुठल्याही राजकारणामध्ये न जाता ही अडचण नेहमी नेमकी कशामुळे उद्भवली त्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी मग स्थानिक लोकप्रतिनिधी असेल किंवा शासनातले जे अधिकारी असेल त्या अधिकाऱ्यांशी या ठिकाणी एक बैठक घेऊन यांच्या अडचणी सोडवण्यासाठी या ठिकाणी प्रामाणिकपणे आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. कारण जसा हा व्यापारी एरिया आहे आणि गेली सत्तर वर्षापासून टिंबर मार्केट वसाहत या ठिकाणी आहे आणि व्यापाऱ्यांचे तो लाखो करोडोचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आत्ताच मी माननीय मुरली अण्णा यांच्याशी मी संपर्क साधला, त्यांची एक बैठक संपली की या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या भेटी घेण्यासाठी स्वतः अण्णा येणार आहेत, कमिशनरशी बोलतील आणि ह्यांच्या अडचणी तात्काळ दूर करण्यासाठी या ठिकाणी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत.
भाऊ, प्रशासक आहे तिथं, नालेसफाई का होत नाही? कारण वारंवार अशा घटना घडतात, व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
याला अनेक याला कारणं आहेत, कारण की या टिंबर मार्केटच्या अवतीभोवती स्लम एरिया फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अनेक लोकांच्या हातून कळत न कळत काय या ठिकाणी चुका होतात, अनेक त्याचा हा परिणाम ॲक्च्युअल हा झालेला आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
दरम्यान टिंबर मार्केट परिसरात पावसामुळे व्यापाऱ्यांच्या झालेल्या मोठ्या नुकसानीचीही पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयाकडून पाहणी करण्यात आली असून भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाचे उपअभियंता किसन दगडखैर यांनी या पाहणीनंतर टॉप न्यूज मराठीशी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
काल पुण्यात मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे टिंबर मार्केट परिसरातील अनेक दुकानांमध्ये आहे जे पाणी शिरलेलं आहे, त्या पाण्यामुळे मोठं नुकसानही झालेलं आहे व्यापाऱ्यांचं. या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी जे आहेत ते या भागाची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. सर, काय सांगाल, दुकानांचं मोठं नुकसान झाले पावसाच्या पाण्यामुळे, काय कारण काय यामागचं?
पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं पाणी जाण्याचं कारण असं की नाल्यामध्ये पावसाच्या प्रमाणाचं पाणी जे आहे ते जास्त प्रमाणात झाल्यामुळं पाण्याचं ओव्हरफ्लो झालं थोडक्यात, आणि ओव्हरफ्लो झाल्यामुळं रस्त्यावरती पाणी वाहत होतं. तरी आज सगळीकडे साफसफाईचे कामं सुरू करण्यात आलेली आहे युद्ध पातळीवरती. संध्याकाळपर्यंत सगळे जेवढा कचरा रस्त्यावरती आहे तो साफ केला जाईल. काही काही ठिकाणी लाकडं म्हणा किंवा काय म्हणा नाल्यामध्ये तिथे कलवटची तोंड पण मोकळी करून घेण्यात येते.
आधी का साफसफाई झाली नाही सर?
आधी साफसफाई झालेली होती, पण बहुतांश ठिकाणी जे समजा प्लायवूड म्हणा, थर्माकोल म्हणा, प्लास्टिक म्हणा, हे पावसाने वाहून आल्यामुळं ही सिच्युएशन येत असतं. त्याचं ते कार्यवाही चालू आहे याच्या.
आता कुठे काही पाहणी वगैरे केली आहे का तुम्ही?
आत्ता बागवे कमानीच्या तिथला जो नाला आहे त्या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जे सी बी मार्फत याची खोदाई चालू करण्यात आलेली आहे आणि नाद्या नाल्याचे पात्र जे आहेत म्हणजे तोंड कलवडच्या ठिकाणचे त्या ठिकाणचे मोकळे करण्याचं काम खात्यामार्फत चालू आहे.
आता मोठ्या प्रमाणामध्ये जे पाणी दुकानांमध्ये शिरलेलं आहे त्यामुळे रोग वाढण्याची शक्यता आहे.
त्याच्याबाबत क्षेत्रीय कार्यालयामार्फत औषध फवारणीचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि ते आज संपून जाईल, म्हणजे काही विषय नाही त्याचा.
दरम्यान या नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांना पुणे महानगरपालिका काय मदत करते आणि भविष्यात अशा घटना उद्भवू नये यासाठी प्रशासनाकडून काय उपाययोजना केल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन निलेशसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up. यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.